नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण संक्रांत वाण हा एक उपक्रम घेतोय आणि तो 17 तारखेपासून सुरू आहे, संकष्टी चतुर्थीपासून. आणि त्यामध्ये उपासनेमध्ये आपण काय बघणार आहोत? 17 जानेवारी ते 4 फेब्रुवारी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू विशेष उपासना आहे. हळद म्हणजे हरिद्रा गणपतीची उपासना, कुंकू म्हणजे महालक्ष्मीची उपासना, सुगडे म्हणजे सर्वांना सामावणारे दैवत महादेवाची उपासना, ऊस म्हणजे गोड श्रीराम नाम, रामाचं नाव घेणार आहोत आणि शिवाय रामरक्षाही म्हणणार आहोत. बोरे म्हणजे भीमरूपी, रामरक्षेबरोबर भीमरूपी म्हणायलाच हवी ना. आणि बोरांचंही रामाशी नातं आहे. गव्हाच्या लोंब्या, धरती मातेस वंदन, विंध्येश्वरी स्तोत्र आणि पृथ्वी स्तोत्र आपण म्हणणार आहोत. हरभऱ्याचे घाटे म्हणजे कालभैरव स्तोत्र. कोणतंही संकट आलं तर आधी कालभैरव त्यातून आपण मार्ग काढतो, म्हणून आपण ते स्तोत्र म्हणणार आहोत. तिळवडी स्नेह गोडवा म्हणजे कृष्णभक्ती. आपण कृष्णाचा जो मंत्र आहे तो आपण मोठ्या प्रमाणात म्हणणार आहोत. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र जिथं जिथं म्हटला जातो तिथं तिथं कृष्णाची कृपा होते. आणि तुमचं नाव गाव गोत्र उच्चारून आम्ही तुमच्यासाठी उपासना केली तर नक्की तुमच्यासाठी ते लाभदायक होईल. तेव्हा जास्तीत जास्त जणं या आमच्या हळदी कुंकू उपक्रमाला जोडले जा. हळदी कुंकू करायचं म्हटलं की सवाष्णींची ओटी भरा, सवाष्णींसाठी गिफ्ट आणा, सवाष्णींना बोलवा, रांधावाडा, उष्टी काढा, हे सगळं करावं लागतं. पण आमची जर उपासना घेतली तर 666 रुपयामध्ये 19 दिवस उपासना आणि तुम्हाला फक्त 666 रुपये पाठवायचे आहेत. बाकी सगळं का आम्ही उपासना आम्ही करणार आहोत. माझे बंधू, पुतणी, मी, आम्ही ह्या उपासना अगदी प्रामाणिकपणे सर्वांसाठी करतो आणि त्याचे अपडेटही देत असतो रोजच्या रोज. तर आता आपण पाहत होतो तिळगुळ म्हणजे कृष्णाची भक्ती. त्यानंतर पान सुपारी म्हणजे सूर्योपासना आणि गायत्री मंत्र आणि हळदी कुंकवाचं वाणाची लूट. जर तुम्ही लुटणार असाल तर आमच्या उपासनेस एक जण जोडला जाऊ द्या तुमच्याकडून. आणि आमच्याकडून जी लूट आहे ती म्हणजे कुबेर चालिसा ही प्रदोषाच्या दिवशी केल्यामुळे जास्त त्याचा फायदा होतो, धन येतं, कुबेराची कृपा राहते. म्हणून कुबेर चालिसा 27 जानेवारीला आमच्याकडनं निःशुल्क आहे. 29 जानेवारीला पितृस्तोत्र आमच्याकडनं निःशुल्क आहे आणि रोज कुंकुमार्चन आमच्याकडनं निःशुल्क आहे. आता इतकं सगळं निःशुल्क दिल्यावर तुम्हाला 666 भरून आम्हाला जोडलं जायला काहीच हरकत नाही. तेव्हा जास्तीत जास्त जण आमच्या या संक्रांत वाणाला जोडले जा अशी मी आपणास अगदी मनपूर्वक विनंती करेन. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. माझा नंबर या रीलच्या खाली देत आहे.